आम्हाला फोन आला की बा आपल्या शिवसेनेचा उमेदवार जो असेल तो असेल, उद्धव ठाकरे साहेब जो उमेदवार डिक्लेअर करेल तो उमेदवार राहील, पण आपल्या शिवसेनेचा कार्यालयाचं आज स्तंभपूजनची प्रक्रिया नऊ साडेनऊ वाजता इथं पोहोचा, तर आम्ही इथं आलो, पूजा झाली आणि उद्धव ठाकरे साहेब आमचे नेते जे आदेश देतील तो, जो उमेदवार देतील तो, आणि प्रचार तर करावाच लागेल ना, कोणताही उमेदवार राहिला तर आम्हाला प्रचार करावाच लागेल.
तुमच्या पक्षामध्ये उभे फूट पडली, त्यानंतरची पहिली लोकसभा निवडणूक आहे. अ, काय असेल चित्र भविष्य?
भविष्यातलं चित्र मला काही माहिती नाही बाकीचं, मला एकच माहिती आहे का आमच्या संभाजीनगरमध्ये कमीत कमी दोन लाखाच्या लीडने उमेदवार निवडून येणार आहे आमचा उद्धव ठाकरे साहेबां उद्धव ठाकरे साहेबांनी जो उमेदवार देईल तो दोन लाखाच्या लीडने निवडून येणार आहे. हे आज पूजनच्या दिवशी सांगतोय, निकालाच्या दिवशी भेटू आपण. हे सहानुभूती नाही, इथं सहानुभूती आज आमचे उद्धव ठाकरे साहेबांनी काही कार्य केलेलं आहे, कोरोनाच्या काळात जे कार्य केलेलं आहे आणि एक ह्या हा बालेकिल्ला हा माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा बालेकिल्ला, आणि बालेकिल्ला असताना इथं वीस वर्ष तर पहिले खासदार होतेच आणि आता हे पाच वेळेस खासदार होते इथं शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचे, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे, फक्त मागच्या वेळेस चार हजार मतांनी पडले होते, तर इथं काही विषयच नाही.
ती ती उणीव भरून निघेल यावेळेस.
इथं चार हजार नाही दोन लाखाची लीड राहील, हे शब्द आहे, माझे वचन आहे, तुम्हाला पाहायचं निकालच्या दिवशी.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.